नमस्कार, कसे आहात सगळे? सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा, सुखाचा आणि समाधानाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करते आणि एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आधी मी मोनिका, मी माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी केली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीयेला खूप महत्त्वाचे मानले जाते, कारण 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेला अक्षय तृतीया हा सण, त्या दिवशी तुम्हाला काही काम करायचे असेल, महत्त्वाचे काही कामं असतील, घर घ्यायचं असेल, गाडी घ्यायची असेल किंवा सोनं चांदी खरेदी करायची असेल किंवा अजून कोणतेही तुमच्या आयुष्यातील महत्त्वाचे कामं असतील, तर त्यावेळेस त्या गोष्टीला तुम्हाला कोणते शुभ कार्य असतील तर तुम्हाला या दिवशी मुहूर्त बघायची गरज नाही, कारण अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्याने या दिवशी तुम्ही कोणतेही कामं करू शकता. यावर्षी अक्षय तृतीया 30 एप्रिल वार बुधवार या दिवशी आलेली असून या दिवशी तुम्ही काही गोष्टी केल्यास निश्चितच तुम्हाला त्याचे फळ मिळेल. अक्षय म्हणजे न संपणारे, म्हणजे कधीही क्षय न होणारे, आणि म्हणूनच या दिवशी आपण ज्या काही गोष्टी करतो त्या आपल्याकडे कायम टिकून राहतात. आणि म्हणूनच या दिवशी नवीन कामांची सुरुवात करणे, नवीन काही गोष्टी घेणे अतिशय शुभ मानले जाते. अक्षय तृतीयाच्या दिवशी सोनं खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. असे म्हणतात की या दिवशी सोने खरेदी केल्याने वर्षभर तुमचं खूप छान जातं, अगदी सोन्यासारखं घरामध्ये सगळ्या गोष्टी राहतात, कधीही कोणत्याही चांगल्या गोष्टींचा क्षय होत नाही. म्हणून या दिवशी सोनं खरेदी करण्यास खूप महत्त्व आहे. असे म्हटले जाते की या दिवशी सोनं खरेदी करणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यात वर्षभर धनधान्याची कमतरता जाणवत नाही, पैशाची कमतरता भासत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी अनेक शुभ स्थितीत असतात, त्यामुळे या दिवशी सोने चांदी खरेदी करणे शुभ मानले जाते. परंतु सोनं आणि चांदी खरेदी करणं हे सर्वांना शक्य नाही आहे आणि सोन्या चांदीचे भाव खूप जास्त आहेत, त्यामुळे सोनं तर खरेदी करू शकत नाही. त्यामुळेच असे काही उपाय करायचे आहे जे सोनं चांदीपेक्षाही मौल्यवान आहेत. इतर काही स्वस्त वस्तू आहेत, त्या वस्तू जरी तुम्ही खरेदी केल्या तर तुम्हाला ते सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान ठरू शकतात. या वस्तूंची खरेदी केल्याने देखील आपल्या घरामध्ये वर्षभर भरभराट राहते, पैशाची कमतरता जाणवत नाही. अक्षय धनधान्य संपत्ती घरामध्ये टिकून असते. घरामध्ये अक्षय महालक्ष्मीचा वास असतो, यामुळे घरातील सर्व दोष दूर होतात, घरातील गरिबी नष्ट होते, दरिद्रता नष्ट होते आणि अखंड लक्ष्मीचा वास असल्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्य, पैसा, समृद्धी, सुखाची कमतरता जाणवत नाही. आणि म्हणूनच अक्षय तृतीयेला सोनं चांदीपेक्षा मौल्यवान ही 2 रुपयाची एक वस्तू आहे, ती खरेदी करा. ज्या घरात ही वस्तू असेल तिथे लक्ष्मी अखंड वास करेल.
7 पिढ्यांचे दारिद्र्य संपेल, गरिबी नष्ट होईल, अर्थातच तुमचे सर्व संकटे दूर होणार. तुम्ही हे उपाय करा. फक्त 2 रुपयाची वस्तू आहे, ती तुम्हाला या दिवशी खरेदी करायची आहे. आवर्जून हा उपाय करा. हा उपाय कसा करायचा आहे, वस्तू कोणती आहे, संपूर्ण माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेवटपर्यंत दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आता मी तुम्हाला ज्या वस्तू सांगणार आहे खरेदी करायला, त्या वस्तू तुम्ही अक्षय तृतीयाच्या दिवशीच खरेदी करायच्या आहेत. आदल्या दिवशी त्या खरेदी करून ठेवायच्या नाही आहेत. अक्षय तृतीया 30 एप्रिलला असून याच दिवशी या वस्तू खरेदी करायला हव्यात. अक्षय तृतीया तिथी प्रारंभ 29 एप्रिल संध्याकाळी 5:30 होणार आहे आणि समाप्ती ही 30 एप्रिल दुपारी 12:02 होणार आहे. उदयतिथीनुसार तुम्ही 30 एप्रिल म्हणजेच बुधवारी अक्षय तृतीया साजरी करावी. तुम्हाला आता जी वस्तू मी सांगणार आहे त्या वस्तू तुम्ही अक्षय तृतीयाच्या दिवशी दिवसभर खरेदी करू शकता. त्यासाठी मी तुम्हाला एक शुभ मुहूर्त सांगणार आहे. ह्या शुभ मुहूर्तावर तुम्ही ह्या वस्तू खरेदी करणे उत्तम ठरेल. तर हा शुभ मुहूर्त 30 एप्रिलला सकाळी 5:41 ते दुपारी 2:12 हा शुभ मुहूर्त असणार आहे. तर याच वेळेमध्ये तुम्ही या वस्तूंची खरेदी करणे तुम्हाला नक्कीच फलदायी ठरेल. काही कारणास्तव तुम्हाला या वेळेत खरेदी करणे शक्य नाही झाल्यास तुम्ही संध्याकाळपर्यंत खरेदी करू शकता. त्यासाठी अक्षय तृतीयाच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर उत्तमच ठरते. त्यानंतर स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर तुमच्या घरातील देवघरातील देवाची पूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर कराकेळीची पूजा तुम्ही करत असाल तर ती देखील पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद, गंगाजल आणि थोडेसे मीठ टाकून तुम्ही आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींना सुरुवात करायची आहे. आणि याच दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या पूजेला विशेष महत्त्व असल्यामुळे यांची पूजा आपल्याला या ठिकाणी करून घ्यायची आहे. विष्णूंना चंदन, पिवळी फुले, लक्ष्मी मातेला हळद कुंकू, अक्षता आणि कमळाचं फूल असेल तर ते अर्पण करायचे आहे. त्यानंतर नैवेद्यामध्ये तुम्ही सुकामेवा, खीर, बताशे अर्पण करू शकता किंवा गूळ अर्पण केला तरी चालेल. त्यानंतर महालक्ष्मी स्तोत्राचे पठण करायचे आहे. नैवेद्य आरती करून झाल्यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. त्यानंतर तुम्हाला या ज्या वस्तू सांगणार आहे त्या वस्तू घरी खरेदी करून आणायच्या आहेत. त्यामध्ये पहिली वस्तू म्हणजे पिवळी मोहरी आणायची आहे. स्वयंपाकघरामध्ये आपण जी काळी मोहरी वापरतो तशीच पिवळी मोहरी असते ती आणायची आहे. ते आपण धार्मिक विधीमध्ये वापरत असतो. अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्ही तुमच्या याच्यानुसार 5-2 रुपयाची जी काय असेल ती तुम्हाला मोहरी आधी घेऊन यायची आहे. पिवळी मोहरी. पिवळी मोहरी या दिवशी खरेदी केल्याने घरामध्ये सुखसमृद्धी कायम राहते, त्यामुळे घरातील दोष दरिद्रता नष्ट होते. ही मोहरी पिवळ्या रंगाची असल्यामुळे लक्ष्मी देवीला, भगवान विष्णूंना प्रिय आहे आणि एका डब्यामध्ये भरून घरामध्ये ठेवायची आहे. जेव्हा कधी पिवळ्या मोहरी संबंधित काही उपाय करायचे असतील तर त्यातील थोडीशी तुम्ही मोहरी घेऊन उपाय करू शकता. जे उपाय आपण अमावस्या, पौर्णिमा, चतुर्थी कोणत्याही तिथीला करू शकत असतो. त्यानंतर दुसरी वस्तू आहे ती तांब्या पितळाची भांडी. जर तुम्हाला सोनं चांदी खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही तांब्या पितळाची भांडी या दिवशी खरेदी करू शकता. तुम्ही या दिवशी एखादी मूर्ती घेऊ शकता किंवा दिवा घेऊ शकता. तांब्याची आरती जर तुम्हाला घ्यायची असेल, समई घ्यायची असेल, नंदादीप घ्यायचा असेल तर तुम्ही या सर्व गोष्टी या दिवशी खरेदी करू शकता. पितळाची भांडी या दिवशी तांब्याची आणि पितळाची भांडे खरेदी करणं शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी जे काही आपण खरेदी करतो ते आपल्याकडे अक्षय राहते. त्यामुळे या दिवशी तुम्ही धान्य खरेदी करणे उत्तम ठरेल. या दिवशी जर धान्य खरेदी केले तर अन्नधान्याची कमतरता कधीही जाणवत नाही. या दिवशी तुम्ही डाळ, तांदूळ, गहू, जी काही धान्य आहेत तुम्ही या दिवशी ती खरेदी करू शकता. त्यामुळे तुमच्या कुटुंबावर माता लक्ष्मीसोबतच माता अन्नपूर्णेचा देखील आशीर्वाद प्राप्ती राहील. त्यानंतरची वस्तू आहे कपडे. जर तुम्ही तुमच्या बजेटनुसार अक्षय तृतीयाच्या दिवशी जर काही कपडे खरेदी केले तर ते तुम्हाला खूप शुभ ठरते. तुमच्या घरातील मुलांना किंवा इतर सदस्यांना तुम्हाला कपडे खरेदी करायचे असतील तर ते अक्षय तृतीयाच्या दिवशी आवर्जून करावे. त्यानंतरची पुढची वस्तू आहे ती म्हणजे चांदी. ज्योतिषशास्त्रानुसार चांदीचा संबंध चंद्र आणि शुक्र या ग्रहांशी निगडीत असतो. अक्षय तृतीयाला चांदी खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. सोन्याच्या जास्त भावामुळे आपण सोने खरेदी करू शकत नाही, परंतु आपण चांदीची छोटी का होईना वस्तू खरेदी करू शकतो. चांदी खरेदी करणे देखील या दिवशी अतिशय शुभ मानले जाते. आयुष्यात सौभाग्य, सुख प्राप्तीसाठी चांदी खरेदी करणे खूप महत्त्वाची ठरते. त्यामध्ये चांदीची कोणतीही वस्तू, एखादं नाणं किंवा कुठलेही तुमच्या शक्यतेनुसार तुम्ही चांदीचे दागिने देखील खरेदी करू शकता. यानंतर सगळ्यात स्वस्त आणि महत्त्वाची एक वस्तू म्हणजे मातीची भांडी. मातीच्या भांड्यामध्ये सकारात्मकता जास्त प्रमाणात असते. मातीचं भांडं हे पंचतत्वांपासून बनवलं जातं आणि म्हणूनच अक्षय तृतीयेला तुम्ही मातीची भांडी देखील खरेदी करू शकता. मातीची भांडी या दिवशी तुम्ही घरात खरेदी करून आणलीत तर तुमच्या आर्थिक समस्या सर्व दूर होतात, पैशांचे सर्व मार्ग मोकळे होतात, कर्जमुक्ती होते, तसेच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते.
आणि म्हणूनच तुम्ही या दिवशी मातीची भांडी खरेदी करणे उत्तम ठरेल. त्यामध्ये कमीत कमी खर्चातली तुम्ही एखादी पणती जरी खरेदी केली तरी उत्तमच ठरेल. या दिवशी तुम्ही एक घडा देखील खरेदी करणे उत्तम मानले जाते. अक्षय तृतीयाच्या दिवशी सर्वात महत्त्वाची वस्तू खरेदी केली जाते ती म्हणजे झाडू. आपल्या हिंदू धर्मामध्ये झाडूला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी जर आपण झाडू खरेदी केला तर साक्षात लक्ष्मी माता आपल्या घरात आणल्याचे पुण्य प्राप्त होते. झाडू हा आपण दिवाळीला दिवाळीतील लक्ष्मीपूजनासाठी खरेदी करत असतो. त्यानंतर अक्षय तृतीयाच्या दिवशी झाडू खरेदी करणे ही देखील खूप शुभ ठरते. या दिवशी झाडू आणून झाडूची पूजा केल्याने आपल्या घरातील दरिद्रता नष्ट होते, गरिबी संपते. आपल्या घरातील सर्व दरिद्रता, गरिबी बाहेर काढण्याचं काम झाडू करत असतो. या दिवशी झाडू खरेदी केल्यामुळे घरातील सर्व अडचणी, सर्व समस्या, संकटे, दोष बाहेर निघून जातात आणि घरामध्ये समृद्धी, धनधान्य आणि लक्ष्मी अखंड वास करत असते. तसेच तुम्हाला तुमच्या घरातील देवघरासंबंधित काही वस्तूंची खरेदी करायची असेल तर तुम्ही या दिवशी करू शकता. तर या ज्या काही वस्तू आहेत त्या तुम्हाला अक्षय तृतीयाला खरेदी करायच्या आहेत. आता या सर्वच वस्तू या दिवशी खरेदी करणे शक्य आहे का किंवा करायला हव्या का? तसे नाही, तर तुम्ही या दिवशी कोणतीही एक जी तुम्हाला शक्य होईल ती वस्तू खरेदी करावी. जी वस्तू तुम्हाला परवडेल आणि जी वस्तू तुमच्या घरामध्ये नाही आहे तीच वस्तू तुम्हाला या दिवशी खरेदी करून आणायची आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी सोने चांदी खरेदी करू शकता आणि शक्य नसणाऱ्यांनी या वस्तूंपैकी एक वस्तू खरेदी करणे देखील उत्तम ठरेल. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
व्हिडिओ आवडल्यास तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.